सम्राट सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो.
महाडमध्ये ठाकरे गटाला धक्का! विद्यमान महिला सरपंच शिवसेना शिंदे गटात. नामदार गोगावले यांच्या उपस्थितीत शेकडो ग्रामस्थांसह केला पक्षप्रवेश. महाड तालुक्यात शिंदे गटाकडून ठाकरे गटाला जोरदार हादरा भेटला असून तालुक्यातील वहुर मावळतवाडीमधील पार्टी येथील विद्यमान महिला सरपंचांसह शेकडो ग्रामस्थांनी नुकताच नामदार भरतशेठ गोगावले यांच्या विकासात्मक कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून शिवसेना शिंदे गटात जाहीररित्या प्रवेश केला. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर राज्यभरात ठाकरे गटाला लागलेली गळती सध्या थांबायचं नाव घेत नाही. महाड तालुक्यात देखील हीच परिस्थिती सध्या पाहायला मिळते. रविवारी 2 फेब्रुवारी 2025 रोजी रोजगार हमी, फलोत्पादन व खारभूमी विकास खात्याचे राज्याचे कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या शुभहस्ते वहुर मावळतवाडीमधली पार्टी येथील होणाऱ्या विकासात्मक उपक्रमाच्या भूमिपूजन सोहळ्याचं औचित्य साधून वहुर ग्रामपंचायत विद्यमान महिला सरपंच श्रीमती बीना बाळू पारधी यांनी शेकडो कार्यकर्ते व ग्रामस्थांसह शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यामध्ये मधली पार्टीचे अध्यक्ष नरेश दायते, उपाध्यक्ष सुधीर चिविलकर, खजिनदार दिलीप वाघरे, सेक्रेटरी महेंद्र दायते, उपसेक्रेटरी प्रसाद पारधी व सदस्य, मधली पार्टी महिला मंडळाच्या अध्यक्षा प्राची चोरगे व अन्य महिला सदस्य, त्याचप्रमाणे मुंबई मंडळ अध्यक्ष गोविंद पेंढारी, उपाध्यक्ष वसंत शिगवण, खजिनदार नामदेव शिगवण आणि सेक्रेटरी किरण पिंगळे, मंडळाच्या अन्य सदस्यांचा प्रामुख्याने उल्लेख करावा लागेल. मधली पार्टीसह वरची पार्टी, सुतारआळी आणि मुंबई मंडळातील पदाधिकारी, कार्यकर्ते, सदस्य व शेकडो ग्रामस्थांचा या प्रवेशामध्ये समावेश होता. या पक्षप्रवेश प्रसंगी माजी सरपंच सौ प्रेरणा सावंत, पोलीस पाटील जितेंद्र शिंदे, ॲडव्होकेट नथुराम बाईत, विभाग प्रमुख शांताराम मालप, उपतालुका प्रमुख दिलीप उकिरडे, बहुर संपर्क प्रमुख राजेश मौले, विभाग संघटिका शीतल खराळे, उपविभाग प्रमुख राजू बुवा सकपाळ, उपविभाग संघटिका प्रियांका आंबेकर, युवा सेना संपर्क प्रमुख राहुल उकिरडे, युवा सेना उपतालुका प्रमुख राहुल कदम यासह शाखा प्रमुख गंगाराम पेंडारी, नंदेश सुतार, अनिल उमासरे, सर्जिल झटा आदी यांची उपस्थिती होते. या प्रवेशामुळे वहुर ग्रामपंचायतीमध्ये शिवसेना शिंदे गटाची ताकद निश्चितच वाढली आहे. आगामी काळात ग्रामपंचायतीवर शिवसेनेचेच वर्चस्व राहील अशी राजकीय समीकरणं या निमित्तानं निर्माण झाली आहेत. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
सम्राट सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो.